नमस्कार रसिक हो, एकोणीसशे त्र्याहत्तरचे बिनाका वार्षिक गीतमाला या पहिल्या भागातील पहिल्या भागाचा व्हिडिओ आपण यापूर्वी गाण्याच्या आठवणी केला. आज उर्वरित गाण्याच्या आठवणी या दुसऱ्या भागामध्ये आपण करणार आहोत. गाणं क्रमांक पंचवीस, परिचय चित्रपट आणि गीत गायलं हे किशोर कुमार यांनी. गुलजार आणि आर डी बर्मन ही जोडी होती. गाणे अर्थातच खूप आशयपूर्ण होती या चित्रपटातली. जितेंद्र, जया भादुरी, संजीव कुमार, प्राणसाहेब आणि बालकलाकारांच्या भूमिका यांनी हा परिचय आजही खूप लोकप्रिय आहे. किशोर कुमार यांच्या आवाजातलं मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे बस चलते जाना मुसाफिर. आणि गाणे क्रमांक चोवीस, झील के उस पार. चल चले दिल चले कर कर किसी का इंतजार, झील के उस पार. लताजीच्या आवाजातलं हे गीत टायटल सॉन्ग, पडद्यावर आपल्याला अभिनेत्री मुमताज दिसते. यानंतर तेवीस नंबरवर होतं अभिमान, ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शित all time superhit family drama Abhimaan. Amitabh Bachchan, Jaya Bhaduri, Bindu आणि नुकतेच दिवंगत झालेले चरित्र अभिनेता आणि हास्य कलाकार असराणी यांच्या अतिशय प्रभावी भूमिका होत्या. एस डी बर्मन यांचं संगीत, मजरू यांची गाणी. हे गीत आहे किशोर कुमार यांच्या आवाजातलं. पडद्यावर अर्थातच अमिताभ बच्चन. मीत ना मिला रे मन का, मीत ना मिला, कोई तो मिलन का करो रे उपाय, मीत ना मिला रे मन का. आणि गाणं क्रमांक बावीस, चित्रपट होता बी आर फिल्म्सचा सस्पेन्स थ्रिलर धुंद. यामध्ये नवीन निश्चल आणि झीनत अमान ही जोडी जरी म्हणली तरी या पिक्चर यामध्ये नवीन निश्चलसोबत संजय यांची पण भूमिका होती. आणि या चित्रपट गाजवला खऱ्या अर्थाने खलनायक डॅनी यांच्या रोलने. तर जिन धुंदमधलं हे गीत आहे महेंद्र कपूर यांच्या आवाजातलं. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार रवी, गायक महेंद्र कपूर. टायटल सॉन्ग संसार की हर शय का इतना ही फसाना है, एक धुंध से आना है, एक धुंध में जाना है. संसार की हर शय का इतना ही फसाना है, एक धुंध से आना है, एक धुंध में जाना है. आणि गाणं क्रमांक एकवीस, चित्रपट राजा राणी. राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर ही त्यावेळीची सुपरहिट जोडी यांच्या भूमिका होत्या. संगीतकार आर डी बर्मन, किशोर कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं हे ड्युएट सॉन्ग. मैं एक चोर तू मेरी रानी, मैं एक चोर तू मेरी रानी. संगीतकार आर डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी आणि हे गीत लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं होतं. यानंतर बिनाका वार्षिक एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कार्यक्रमातलं गाणं क्रमांक हे विसा वीस क्रमांकाचं होतं. चित्रपट यश चोप्रा यांचा सुपरहिट लव्ह ट्रायंगल स्टोरी ज्याला म्हणतात दाग. राजेश खन्ना, शर्मिला टागोर आणि राखी यांच्या भूमिका होत्या आणि संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. सगळीचे सगळी गाणी सुपरहिट. हे गीत आहे किशोर कुमार यांच्या आवाजातलं. मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं, मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं. तर दागमधली सगळीच गाणी खूप गाजलेली होती आणि राजेश खन्ना, शर्मिला टागोर, राखी यांच्या भूमिकांनी हा चित्रपट ऑल टाईम सुपरहिट झाला. तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये संगीतकारामध्ये Laxmikant Pyarelal, Kalyanji Anandji, R D Burman, S D Burman यांचे संगीत असलेले चित्रपट गाजले आणि सुवर्णकाळातील हिंदी गाणी ज्याला म्हणू आपण गोल्डन इरा हा एकोणीसशे त्र्याहत्तरमध्येही आपल्याला अनुभवता येतो. हा बिनाका वार्षिक गीतमाला एकोणीसशे त्र्याहत्तरचा एपिसोड पहिल्या भागाचा इथे संपतो. नंतरच्या व्हिडिओमध्ये अंतिम भागा दोन भागाचे व्हिडिओ आपण ऐकूया, ज्यामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तरचे सुपरहिट गाणे आपल्याला आठवायचे आहेत. कसा एपिसोड वाटला कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया, स्वर शुभेच्छा.